जम्मू काश्मीर मधील पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात संताप व्यक्त केला जातोय परिणामी केंद्रातील मोदी सरकारने दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी कठोर पावलं उचलायला सुरुवात केली अशातच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवतांचं एक विधान चांगलं चर्चेत आलंय पुण्यातील कार्यक्रमात बोलताना त्यांनी पहलगाम हल्ल्यावर रोखोक मतं मांडली आहेत लढाई चालू आहे ना ती पंथ संप्रदायांची लढाई नाही आहे पंथसंप्रदायाचा आधार आहे लढाई आहे धर्माशी अधर्माची आहे म्हणून आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कोणाचा धर्म विचारून त्याला मारलं नाही पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पाद केला त्याने धर्म विचारून मारले हिंदू असं कधीही करणार नाही पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील म्हणून देश बलवान पाहिजे आपल्या मनात दुःख आहे सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे कारण असुरांचं निर्धारन जर व्हायचं असेल तर अष्टादश भुजांची ती शक्ती ती असलीच पाहिजे चांगलेपणा दुरुस्त करायचे जे सृष्टीचे मार्ग आहे त्याच्यात एक मार्ग असा समजवून देण्याचा असतो म्हणजे अनुभव येतात निर्णय त्यातून मनुष्य शिकतो सुधारतो स्वतःला काही लोक असे असतात थोडे जे नाहीच सुधरत कारण जे जे शरीर मन बुद्धी त्यांनी धारण केली आहे त्याच्यात आता परिवर्तन शक्य नाही रावण शिवभक्त होता वेदशास्त्र संपन्न होता सगळं काही होतं एक चांगला माणूस बनाला जे त्याच्यापाशी पाहिजे ते सगळं रावणाजवळ होतं परंतु जे शरीर मग बुद्धी त्याचं थे त्यांनी धारण केली के बन किंवा बनली त्याची ती बदलायला तयार नव्हती दुसरा उपायच नव्हता रावण जोपर्यंत हा देह सोडत नाही आणि दुसरा जन्म घेत नाही तोपर्यंत तो, तो सुधारणार नाही त्यामुळे रावण सुधारायला पाहिजे म्हणून रामाने त्याचा वध केला